नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत आषाढी वारी वारकरी स्पेशल वारी पंढरीची. वारी पंढरीची या विशेष सत्रात आज आपण जाणून घेणार आहोत मराठी साहित्य आणि वारकरी संप्रदायातील अभंगाचे महत्त्व. अभंग हा एक मराठी वाक्यप्रचार असून जे प्रामुख्याने विठ्ठल भक्तीसाठी आणि आध्यात्मिक विचारांसाठी ओळखले जाते. अभंग म्हणजे अखंड आणि नितळ, ज्याचा अर्थ असा होतो की ज्याचा कधीही भंग होत नाही किंवा जो कधीही न संपणारा आहे. वारकरी संप्रदायात अभंग हे एक महत्त्वाचे साधन आहे, ज्याद्वारे संत, भक्ती आणि साधक आपल्या भावना, अनुभव आणि विचार देवापर्यंत पोहोचवायचे काम करतात. अभंग मराठी साहित्यातील एक महत्त्वाचा आणि प्राचीन काव्यप्रकार आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ यांसारख्या संतांनी अभंगांच्या माध्यमातून मराठी भाषेला समृद्ध केलं आहे. अभंग भक्तांच्या भावना, श्रद्धा आणि भक्तीचा आविष्कार आहे. हे काव्यप्रकार लोकांना देवाशी जोडण्याचे आणि त्यांच्या मनात भक्तीची भावना जागृत करण्याचे कार्य करत असतात. अभंगांमधून समाजाला नैतिक आणि सामाजिक संदेश मिळतात. तुकाराम महाराजांचे अभंग समाजाला अंधश्रद्धा आणि वाईट गोष्टींपासून दूर राहण्यास सांगतात. वारकरी संप्रदायात अभंग हे विठ्ठलाच्या भक्तीचे आणि नामाचे एक अनन्यसाधारण महत्त्व साधन आहे. भक्त अभंग गाऊन विठ्ठलाची आराधना करतात. अभंग लोकांना एकत्र आणण्याचे आणि त्यांच्यात समता, बंधुता आणि एकतेची भावना वाढवण्याचे कार्य करतात. वारकरी संप्रदायातील लोक अभंग गात आणि नाचत पंढरपूरला जातात. लोकांना आत्मचिंतन करण्यास आणि आपल्या चुका सुधारण्यास अभंगच मदत करत असते. तुकाराम महाराजांचे अभंग माणसाला आपल्या आयुष्याचे महत्त्व आणि कर्तव्य सांगतात. अभंग हा मराठी साहित्याचा आणि वारकरी संप्रदायाचा एक महत्त्वाचा भाग आहे. ते भक्ती, प्रेम आणि ज्ञानाचा संदेश देतात, ज्यामुळे लोकांना आध्यात्मिक आणि सामाजिकदृष्ट्या समृद्ध होण्यास मदत होते. छंद म्हणून अभंगांचे दोन प्रमुख प्रकार पडतात. एक मोठा अभंग व दुसरा लहान अभंग. मोठ्या अभंगात प्रत्येक चरणाचे 4 खंड पडतात. पहिल्या 3 खंडात प्रत्येकी 6 अक्षरे असतात, तर शेवटच्या खंडात 4 अक्षरे असतात. दुसऱ्या व तिसऱ्या चरणखंडाच्या शेवटी यमक जुळवलेले असते, तर शेवटचा खंड चरणाला पूर्णत्व देणारा असतो. उदाहरणार्थ, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया.
तर लहान अभंगात प्रत्येक 8 अक्षरांचे 2 चरणखंड असतात व शेवटी यमक जुळवलेले असतात. उदाहरणार्थ, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. महानुभाव संप्रदायात अभंग या शब्दाला सामाती मुद्रा असे म्हटले जाते. लीळा चरित्रामध्ये 424 पूर्णांक इतिहासाचार्य राजवाडे यांनी अभंगांचे 1 प्रतिष्ठा, 2 उष्णीग, 3 सुप्रतिष्ठा, 4 बृहती, 5 जगती असे काही भेद सांगितलेले आहेत. संत जनाबाईंनी त्यांच्या अभंगात म्हटलेच आहे ना, गाता विठोबाची कीर्ती महापातके जळती, सर्व सुखाचा आगर उभा असे विटेवर, आठविता पाय त्याचे मग तुम्हा भय कैसे, काया वाच मने भाव जनी म्हणे गावा देव. या अभंगांच्या ओळीचा अर्थ असा होतो की सर्व सुखाचे आगर असलेला पंढरीनाथ विटेवर उभा आहे. रामकृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. 6 जुलै म्हणजे आषाढी एकादशीपर्यंत दर दिवशी आपण दिंडी, वारकरी, रिंगण, अभंग या संपूर्ण वारकरी संप्रदायाशी निगडित असलेल्या गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. तर पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.